की तुम्ही जर समजा चांगला वागत असले आणि चांगला जर समाज असला तर पक्षी प्राणीसुद्धा माणसासारखं वागतील. महादेवासारख्या पिंडीचा किंवा पिंडीच्या आकाराचा डोंगर दिसला, कृष्णाच्या आकाराच्या शिळा दिसल्या, बरोबर. फक्त नजर पाहिजे आपल्याला की त्याच्यामध्ये आपल्याला काय पाहायचं आहे.
हा, बरोबर.
तुम्हाला देव तिथं दिसतो आणि मग तुम्हाला जर हे दिसत असला तर वेगळा देव मांडायची गरज काय?
तिथं दिसतो.
तुम्ही तुमच्या श्रद्धेचा व्यवसाय करायचा आहे काय की म्हणजे तुमची श्रध्दा लोकांना अर्पित करायची, हे तुमचा वैयक्तिक प्रश्न आहे. पहिली गोष्ट कसं आहे बरं का, देवाने जर आपल्याला निर्माण केले किंवा इथली सगळी जीवसृष्टी त्यांनी निर्माण केली आणि मग अशा विश्वव्यापक देवाला एका मंदिरामध्ये बंदिस्त करणं किंवा त्याला त्या ठिकाणी आणून
बंदिस्त
मूर्ती रूपामध्ये तिथं ठेवणं ही लायकी आपली नाही ना. की तुमची श्रध्दा आहे ना, तर तुम्ही तो देव कशात पाहिला पाहिजे की प्रत्येक कानाकानात बघितला पाहिजे.
उघडा. हा, बरोबर.
झाडात देव आहे, झुडपात देव आहे, सजीवात देव आहे, निर्जीवात देव आहे.
हा, हा.
मग तुमची भक्त प्रल्हादाची कथा काय सांगते?
रजनी रजनी गाजल्याची लोक आहेत त्याच्यामध्ये देव
हा, त्याच्यामध्ये देव. भक्त प्रल्हादाची कथा काय सांगते की तिथं त्या निर्जीव खांबातसुद्धा ते देव आहे असं प्रल्हाद म्हणतो, बरोबर आहे का नाही?
आहे. आहे आहे हा म्हणतो ते.
हा, मग याचा अर्थ तुम्हाला तो एका स्वरूपामध्येच पूजणं हे कोणी सांगितलं? देवाने सांगितलं का मला मूर्तीमध्येच पूजा म्हणून? कुठं लिहिलं आहे का की मी मूर्तीमध्येच दर्शन देईल तुम्हाला म्हणून? हं? तुम्ही जिथं बसलात, जिथं गेलात मग तिथं तुम्ही त्या देवाचं त्याला देव समजून त्याचं स्मरण केलं पाहिजे.
कुठं कुठे
आता आता मला सांगा की समजा माणूस आहे आणि त्याला एकदम असं आलिशान एखादं घर बांधून दिलं, त्याला दरवाजे बसवले सगळीकडून, हां, त्याच्यानंतर त्याला तिथून बाहेर पडण्याचा मार्गच नाही. म्हणजे एकदा बसविल्यानंतर हजारो वर्ष, शेकडो वर्ष तुम्ही त्या त्या एकाच ठिकाणी त्याला ठेवलं, स्थापित केलं तुम्ही, म्हणजे त्याला जेल केली ना तुम्ही. आलं का लक्षात? म्हणजे श्रद्धेचा दुसरा अपोजिट जे टोक आहे त्याचा अर्थ तुम्ही काय करायला लागला की अति भावनिकतेनं त्या देवाला बंदिस्त करायला लागला, त्याला जेलमध्ये टाकायला लागला, बरोबर. आणि देव बंदिस्त करणं एवढ्या योग्यतेचे आपण आहेत का? मग हे बी बघितलं पाहिजे ना. उगा अति उत्साहामध्ये, अति भावनिकतेमध्ये आपण काय करतो हे माणसांनी हे केलं पाहिजे. मला सुद्धा एकदा मंदिर, म्हणजे मागं तुम्हाला मी म्हणलो होतो की मला कृष्णाचं मंदिर बांधायचं आहे, मला महादेवाचं मंदिर बांधायचं आहे. मग त्याच्यासाठी आता ते पुढचं पुढं होऊ द्या, पण निदान निदान ते मंदिर बांधायसाठी ज्यावेळेस मी ते तर त्याचं इस्टिमेट घ्यायला सुरुवात केली, मूर्तीला किती पैसे येतात लागतात, बांधायला किती खर्च येते. म्हणजे छोटं छोटं दहा बाय बाराचं जरी एखादं छोटं मंदिर बांधायचं म्हणलं तर ते मूर्ती सकट चाललं वीस पंचवीस लाखापर्यंत, बरोबर.
चालेल.
मग तेवढा पैसा उभा करणं ही काय साधी गोष्ट नाही, बरोबर.
नाही.
ठीक आहे, तेवढा पैसा उभा बी केला आणि मंदिर बांधलं, त्याच्यातून आउटपुट काय? मला माझी श्रध्दा फक्त फलदायी झाली किंवा मला जे करायचं होतं ते यशस्वी झालं, एवढा मला आनंद आहे. परंतु समाजाचा त्यात फायदा काय? काहीच नाही. मग मी असं बऱ्याचदा असं विचार करीत बसायचो, याला आपण एवढा पैसा उभा कसं करावा, कोणाला मागावं, मंदिर तर बांधायचं आहे काय. तर ते विचार करता करता त्या डोंगरावरती मला जे डोंगर आहेत का डोंगरं, किंवा त्या त्या ठिकाणचे जे खडकं आहेत की त्यामध्ये तसे आकार दिसले. महादेवासारख्या पिंडीचा किंवा पिंडीच्या आकाराचा डोंगर दिसला, कृष्णाच्या आकाराच्या शिळा दिसल्या. बरोबर. फक्त नजर पाहिजे आपल्याला की त्याच्यामध्ये आपल्याला काय पाहायचं आहे.
हा बरोबर बरोबर.
तुम्हाला देव तिथं दिसतो.
तिथं दिसतो.
आणि मग तुम्हाला जर ह्यो दिसत असला तर वेगळा देव मांडायची गरज काय?
इथे कस काय
हां, मग त्यानंतर मी सोडून दिला विषय की आपल्याला जर प्रत्येक ठिकाणी जर त्याच्या स्वरूपामध्ये दिसतोय तर आपल्याला वेगळं त्याचं स्वरूप लोकाला भ्रमित करणारं दाखवायची गरज काय?
दिसतोय दिसतो दिसतो बरोबर.
किंवा एका स्वरूपामध्ये देव आहे हे हा जे जे मनामध्ये आपल्याला
आपण नारळामध्ये नाही का बऱ्याच ठिकाणी असं गणपती दिसतो, जे मनात येते ते दिसते दिसते.
येतं ते दिसतं. बरोबर आहे का? तुमचं मन तुमचं मन तसं पाहिजे.
तशी करायची गरज नाही.
तुम्हाला काय पाहायचं आहे हे तुमच्यावर डिपेंड आहे.
मन आपलं पॉझिटिव्ह पॉझिटिव्ह मन पाहिजे,
तुमच्या मनात जे असेल ते दिसल.
ते दिसतं. तुम्ही जसा चष्मा घालतात तसं
त्यासाठी वेगळं तसं आहे ते. तुम्ही जसा विचार करताल,
लाल घातला चष्मा तर लाल दिसतंय, हिरवा घातला हिरवं दिसतंय,
हा जसा विचार करताल तसं जग दिसतं, जसा विचार करताल तसा देव दिसतो.
तसंच जग
काय देव अशी वेगळी काही कल्पना नाही. आणि म्हणून कसं आहे बरं का, उगं
आपला समाज नाही गेला पण तेवढा नावाखाली पूर्ण गेला, पूर्ण काही राहिलं नाही, काही राहिलं नाही.
पूर्ण गेला नाही. यातून कसं आहे, आता तुम्ही एवढे शिकले,
लूट मार नुसती, काहीच राहिलं नाही.
एवढं शिकले, एवढं पुढं गेले. पूर्वीच्या लोकाला धर्मग्रंथसुद्धा वाचता येत नव्हते, अक्षर ओळख नव्हती. आता तुम्हाला सगळं वाचता येते, तुम्हाला सगळं वाचू शकता. तरीसुद्धा शिकलेले लोक पौराणिक ग्रंथ वाचतेत किती? बरं, त्या वाचलेल्यामधून सांगितलंय काय, आत्मसात करतेत किती?
करतो का आपण? हा तुकाराम महाराजांच्या गाथा कधी सुरुवात
काहीच नाही ना, काहीच नाही. जे लोक जन्माला आले, प्रश्न कसा आहे की देव देव हा बरं का एक समजा ऊर्जा समजा मानू आपण त्याला, ती पूर्ण स्वरूपात कुठंच नाही.
आणि कसं काय हा
ती कणाकणामध्ये, अणुरेणूमध्ये, वेगवेगळ्या ठिकाणी कमी जास्त प्रमाणामध्ये आहे. मग समजा एखाद्या प्राण्यामध्ये ती अति प्रमाणात असू शकते, म्हणून तो प्राणी चांगला वागू शकतो. बरोबर का? आपण घरी प्राणी पाळतो तर त्यामध्ये देवासारखे बी प्राणी आहेत ना काही.
आहे ना, आहे ना
ते आता मी काल परवाचे व्हिडिओ बघितले, ते कावळे माणसासारखे बोल सारखं बोलते. पो आता पोस्तर पोपट बोलते हे आपण ऐकलं होतं.
बोलतो हा हा काळच बोलतो हा सुद्धा पाहिले मी.
हां, मग आता ते कावळा जर माणसासारखा बोलतोय तर पुराण कथेमध्ये तर वेगवेगळे प्राणी बोलत होते.
हा, त्याला आपण अशुभ बोलतोय.
म्हणजे हे सत साध्य सत्य झालं साध्य आहे की नाही वा, की तुम्ही जर समजा चांगला वागत असले आणि चांगला जर समाज असला तर पक्षी प्राणीसुद्धा माणसासारखं वागतील, हे सत्य झालं ना त्यातून, बरोबर आहे का नाही? आणि नाहीतरी कसं आहे की हे जे महापुरुष असतील किंवा हे दैवी काय कार्य करणारे लोक असतील, ही माणसंच होऊन गेलेले आहेत, त्यांनी शरीरच धारण केलेले आहेत, त्यांच्यामध्ये काही अंश असतील बुवा त्या ऊर्जेचे, म्हणून ते चांगलं करू शकले, बरोबर. परंतु त्यांच्या मृत्यूनंतर ती ऊर्जा जिथं होती तिथं ती डिझॉल्व झाली, जिथं होती तिथं ती त्याच्यामध्ये मिसळून गेली, बरोबर, ती राहत नाही ना.
ते राहत नाही परत, बरोबर.
म्हणून तुम्ही उगा समजा ते व्यक्ती होऊन गेला, मग त्याचा उगा मूर्ती बनवायची आणि त्याला तिथं स्थापित करायचं, ती ऊर्जा पुन्हा वापस त्या दगडामध्ये येणार नाही, ती स्वरूप बदलत राहते ना.
ते तिथंच करे.
ते वेगवेगळ्या घटनामध्ये घटकामध्ये वेगवेगळ्या वस्तूमध्ये स्थलांतरित होत राहते, स्थलांतरित होत राहते, तिथंच पडतेत ना.
आपण तिथंच गुंतून पडतो. नाही, गुंतून लोक तिथंच पडते. हा, ते त्याच्या बाहेर नाही.
की तिचं त्या ऊर्जेचं स्थलांतर आता कुठल्या व्यक्तीमध्ये झालं आहे, कुठल्या प्राण्यामध्ये झालं आहे हे पाहायला पाहिजे.
हा, हे पाहायला पाहिजे, हे पाहायला
तुम्ही त्या ऊर्जेच्या पाठीमागं धावा, त्याचा शोध घ्या की नाही आता कुठं ती ऊर्जा आहे आणि ती आता आपल्याला मिळेल. ती तिचा शोध घेणं म्हणजे तुमचा देव तुम्हाला मिळाल्यासारखं आहे, किंवा त्यांच्या सानिध्यात गेलं म्हणजे तुम्हाला त्या देवाचं दर्शन झाल्यासारखं आहे काय. आणि कसं आहे बरं का, की जर जगामध्ये किंवा ह्या विश्वामध्ये जर देव ही कल्पना असेल तर तिने वेगवेगळे धर्म स्थापन केले नसते, तिने वेगवेगळ्या धर्माची देवाची प्रतिकृती किंवा प्रतीकं तयार केले नसते, कारण शेवटी ऊर्जा एकच आहे, एकच ठेवलं असतं ना.
एकच ठेवणार, एकच ठेवणार,
त्यांनी थोडी सांगितलं की नाही ह्या धर्मात असं आहे म्हणून मी मला असं पूजा, त्या धर्मात तसं आहे म्हणून मला तसं पूजा, त्यांनी थोडी त्यांनी थोडीच सांगून ठेवलेलं आहे.
सारा एकच आहे.
हे तुम्ही तुमचे
कोणीच नाही. मनानेच केले,
उद्योग सुरू केलेले आहेत, तुमचे तुम्ही भांडवली व्यवसाय सुरू केलेले आहेत, मनानेच केलेले आहेत.
मनानेच केले.
आणि हे पूर्ण हे जे काही समजा जे हिंदू आहेत ते देव मानित असतील, मुस्लिम जे काय अल्ला मानित असतील किंवा ख्रिश्चन जे काय मानित असतील त्यांच्या श्रद्धेचं प्रतीक म्हणून, त्याच्या सगळं हे विरुद्ध आहे काय. आणि हे सगळं करणारे जे पिढ्यानपिढ्या लोक आहेत ह्यांना कधी शेत भेटले बी नाहीत आणि कधी त्यांना कशामध्ये देव हे कळालं बी नाही. देव एखाद्याला देव संबोधणं संबोधणं ही काय साधी सोपी गोष्ट नाही, बरोबर का. अगोदर त्या देवाची व्याख्या किंवा त्या शब्दाची व्याख्या किंवा ती जी ऊर्जा आहे ती समजून घेण्याची योग्यता आपल्यामध्ये ये यायला पाहिजे. आणि ती येणं म्हणजे तुम्ही त्या मार्गावर आहेत की तुमच्याकडं आता ज्ञान मिळण्याची शक्यता आहे किंवा त्या ज्ञानाच्या प्राप्तीच्या तुम्ही जवळपास आहे, बरोबर.
नाही तर काय
तुम्ही त्या जवळपास जरी पोचले तरी तुम्हाला परिपूर्ण ज्ञान मिळत नाही, कारण हे या विश्वाचं ज्ञान हे इतकं आगाध आहे की त्याच्या त्याच्या तुम्ही कल्पनाच करू शकत नाही.
ज्यांना थोडंफार मिळालं आहे ते म्हणजे सर्वोच्च ज्ञानी होऊन गेलेले आहेत. अजून आपल्या मानसिक बुद्धिमत्तेच्या कल्पना किंवा ज्ञानाच्या सीमा ह्या फार कमी विस्तारित झालेल्या आहेत, त्या पूर्ण विस्तारितच झालेल्या नाहीत.
एक म्हण आहे ना.